मंडळी, लवकरच राहणूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणीना गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमना चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
आमना खानदेशमा प्रेम आणि स्नेहना रंग उडावणारा सण वही आऊ मोठा आनंदमा साजरा करास. वही अवसन वसंत ऋतुमा साजरा करास. हिंदू पंचांगनुसार अवसण फाल्गुन महिन्यानी पौर्णिमामा साजरा वस. रंगसना सण परंपरानुसार दोन दिन साजरा करतस. पहिला दिन वहीनं दहन करतस ते दुसरा दिन एकमेव रंग उडाईसन रंगनी वही खेतस, त्याले धुळवड नाही ते धुलीवंदन म्हणतस. वही सणमुळे आमना खानदेशमा शेजारी नातेवाईक असले साखरना हल्ला कंगन नारळ देतस, पण काळानुसार आई प्रथा आता कमी होई चालनी. चला ते भेटूत या हल्ला कंगनना दुकानदार असले शिरपूरना बाजारमा Majha Khandesh News संगे.
शिरपूरनी भाजी मार्केटमा आणि ज्या ठिकाणी आई हल्ला आणि कंगन आई होळी स्पेशल आई विकास. आज आपण या दुकानदारासना जोडे येलेत आणि आपण विचारूत नेमका हल्ला आणि कंगन ह्या सालले काय रंग लई राहणार. दादा, आपली खानदेशनी होळी म्हणी म्हणजे हल्ला, कंगन, नारळ ह्या गोष्टी आपली संस्कृतीमा लायलेत की आपण त्या देतस.
कंगन हां
ते बरं, ह्या वर्षीला यासना भाव काय चालू आहे?
देतात. या वर्षाले दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे एवढं गिऱ्हाईक नाही आहे, तरी पंचवीस रुपयांना पावशेर आहे, शंभरना किलो आहे.
पंचवीस ना पावशेर आणि शंभर रुपयांना किलो.
किलो.
बरं, बट्टा ज्या आयटम बनेले त्या बट्टा शंभर रुपये किलो येतस.
हो, बटाटा शंभर रुपये किलो आहे.
बरं, दरवर्षापेक्षा या वर्षी दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळे विक्री कमी.
कमी.
बरं, आई लय जाणारा गिराईक कोणता प्रकार नाही बरं आपल्याकडे?
आपल्याकडे बटाच प्रकार नाही, भील बी येतात बिचारा, आदिवासी बी येतात आपला या
आदिवासी. बोला जरा.
बंजारा, नंतर काठवाडी, बटाच प्रकारना गिऱ्हाईक आहे. सुशिक्षित बी येतस. सुशिक्षित आपलावाला फक्त पावशेर छटाकले त्या बुडीले बांधा पुरता. या ज्या आदिवासी लोक येतस काठवाडी, या एक एक दोन दोन किलो आहे.
परत आपण एक दुसऱ्या दुकानदारासनाकडे येले आज सोमवारना बाजारमध्ये. ठीक आहे, त्यासनं आपण बोलूया. ताई, या वर्षाले आपला हल्ला कंगनना व्यवसाय कस काय?
काही नाही दादा, धंदाना पत्ता नाहीये, काही धंदा चाली नाही राहणार. आज बाजार सारखा बाजार व्हायचं नाही, आमना बाजार नाही भरणार काही त्यांच्या म्हणजे आमले म्हणजे धंदाच होई नाही राहणार आमनावाला काही.
तीस ना पावशेर पन्नास अर्धा दुष्काळ सदृश्य परिस्थिती असामुळे अशी परिस्थिती निर्माण होईल असं तुमले वाटस?
हा.
तर दुष्काळ सदृश्य परिस्थिती पाहता आपल्या सणाचा गोडवा आणणारा हा आमचा हरडा कंगनाचा सण हा कडू झालेला आहे, कारण की दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि या ठिकाणी यांचा व्यवसाय नाही.